संघ कार्यकर्त्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये खरोखरच शीख कुटुंबांना वाचवलं होतं का? एकोणीसशे चौऱ्याऐंशी मधलं ते शीख हत्याकांड, जेव्हा मुलांनी त्यांच्या वडिलांना आपल्या डोळ्यासमोर मरताना पाहिलं होतं, घरं जळताना बघितलं होतं, आई बहिणींना जीवाची भीक मागताना बघितलं होतं. या काळात संघ स्वयंसेवक मानवतेचे रक्षक बनले. बघूया दिल्लीच्या सरदार खैबर सिंग यांची गोष्ट. दिल्लीच्या टिळक नगरमध्ये राहणारे सरदार खैबर सिंग, एक असं नाव ज्यांनी वडील आणि घर या दोघांना जळताना बघितलंय. एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा तो दिवस आजही तो आठवला की त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. खैबर सांगतात, मी त्यावेळी सुमारे चौदा पंधरा वर्षाचा होतो. शाळा सुरू होती, पण त्या दिवशी मला थोडा ताप आला होता म्हणून मी गेलो नाही. पण त्याच दिवशी बाहेरून खूप आवाज येत होता. लोक म्हणत होते, इंदिरा गांधींना त्यांच्याच अंगरक्षकांनी गोळ्या घातल्या आहेत. संपूर्ण परिसर हादरला होता. पण दुपारपर्यंत या दुःखाची जागा भीतीने घेतली होती आणि काही तासातच एक संतप्त जमाव टिळक नगरच्या रस्त्यांवर पोहोचला. पण त्याआधी आमच्या परिसरातील सर्वांनी गुरुद्वारामध्ये आश्रय घेतला. खैबर म्हणतात, जोपर्यंत आम्ही गुरुद्वारात होतो तोपर्यंत कोणी हल्ला केला नव्हता. मग पोलीस आले आणि म्हणाले की जर जमाव चिडला तर कोणाचंही वाचणं कठीण होईल. आणि मग हळूहळू सगळे आपल्या घराकडे परतू लागले. पण परतताना जमावाने रस्ते अडवले. मी आणि माझी आई कसेबसे छतावर पोहोचलो. तेवढ्यात मला दिसलं माझे वडील खालून येत होते. मी मागच्या दरवाजातून उतरून धावत गेलो. पोहोचलो तर पाहिलं वडिलांना जमावाने वेढलं होतं. ते कोसळले होते, डोक्यातून रक्त वाहत होतं आणि जमाव त्यांच्यावर लाठ्या, दांडके, लोखंडी रॉडने तुटून पडला होता. त्यांना सोडा, मारू नका, मी ओरडत होतो. पण उत्तरादाखल एक फटका माझ्या डोक्यावरही बसला. तो वार इतका खोल होता की आजही त्याचा व्रण राहिला आहे. मी कसाबसा छतावर पोहोचलो तोपर्यंत जमाव आमच्या घरापर्यंत पोहोचला होता. आई विनवण्या करत होती, याला मारू नका, हा तर मुलगा आहे. पण त्या जमावामध्ये आता माणूस पण शिल्लकच राहिलेलं नव्हतं. त्यांनी आमच्या घराला आग लावली. संध्याकाळचे सुमारे सहा वाजले होते. घर जळून खाक झालं होतं. तेवढ्यात दरवाजावर टकटक झाली. आमचे शेजारी महेंद्र सिंह राणा, जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ता होते, ते आम्हाला त्यांच्या घरी घेऊन गेले. तिथे आधीच अनेक शीख कुटुंब लपून बसली होती. हळूहळू माझे आजोबा, बहीण आणि भाऊही तिथे पोहोचले. राणाजींनी माझ्या उपचारांसाठी डॉक्टर बोलावला. तेव्हा तो म्हणला की मी शिखांवर उपचार करू शकत नाही. तेव्हा जवळचेच संघ कार्यकर्ता रामशरणजी आले आणि त्यांनी माझ्या जखमांवर औषध लावलं. दरम्यान राणाजींनाही धमक्या मिळू लागल्या, शिखांना मदत करायची बंद करा, नाहीतर जीव गमवावा लागेल. पण ते घाबरले नाहीत. परिस्थिती बघत त्यांनी आम्हाला जवळच्या गुज्जर गावात पाठवलं, जिथे आम्ही तीन दिवस राहिलो. मग सेना आली आणि त्यांनी आम्हाला वजिराबादच्या नानकसर गुरुद्वाराच्या राहत छावणीमध्ये नेलं. सहा महिने उलटून गेले तरी आमचं घर मात्र अजून राखेच्या रूपातच होतं. सरकार फक्त आश्वासनं देत होतं. आजही तो काळ आठवला की छातीत तीच आग पेटते. वडिलांची पोकळी कधीच भरली गेली नाही. पण त्या आगीत राणाजी आणि रामशरणजींसारख्या लोकांनी आमच्या जखमांवर अशी मलमपट्टी केली की जणू ते आमच्यासाठी देवदूत बनून आले होते.